संप्रदाय परमार्थाची सुधारित आवृत्ती म्हणजे वारकरी संप्रदाय. सध्याच्या मानवासमोर असल्या सर्व प्रश्नाला उत्तर देणारा संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय आहे. विश्वामध्ये ज्या काही गोष्टी आपण चाललेल्या आता पाहत आहोत त्याची उत्तर शोधण्याची माणसं प्रयत्न करत आहेत, पण खरे तर त्याचे उत्तर वारकरी संप्रदायाने अगोदरच आपल्या पुढे ठेवले आहेत. हा सर्वसमावेशक संप्रदाय, सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा संप्रदाय, याचा प्रचार व्हावा, याचा प्रसार व्हावा, याची चांगल्या प्रकारे सभा समाजामध्ये हा रुजावा म्हणून अनेक पद्धतीनं आपण त्याचा प्रचार प्रसार करतो. असाच एक प्रचार व्यंकटेश नगर या छोट्याशा नगरामध्ये, आमचं एक ग्राम आहे व्यंकटेश नगर, या ठिकाणी ग्रामीण भागातून आलेले अनेक कुटुंब वसलेले आहेत. या सगळ्यांनी निश्चय केला की आपण याची मुहूर्तमेढ रवावी आणि ह्या नगरामध्ये हा सात दिवसाचा कार्यक्रम जो विधिवत आहे, ज्यामध्ये चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन जे तुम्ही आम्ही आजकाल म्हणतो तसा हा सात दिवसाचा पर हा सप्ताह असतो. हा परिवर्तनशील आहे. सात दिवस या पद्धतीने जर आपण याचं चिंतन केलं, आपण या सप्ताहामध्ये इन्व्हॉल्व झालो, भाग घेतला, तर मला असं वाटतं की त्या माणसाच्या मध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. पहाटे काकडा नावाचा जो प्रकार आहे वारकरी संप्रदायातला, तो अतिशय चांगल्या सुमधुर आवाजात, ज्याच्यामध्ये अनेक जीवनाचे तत्व दडलेले आहेत असे अभंग आहेत, तो होतो एक पहाटे दोन तास. त्याच्यानंतर लगेच थोड्या वेळानंतर एखाद्या चांगल्या ग्रंथाचं पारायण होतं. मग ते कधी ज्ञानेश्वरी असेल, कधी गाथा असेल, कधी भागवत असेल. हे पारायण संपल्यानंतर लगेच दुपारच्या काळामध्ये एक कथा होते, ज्यामध्ये आपल्या जीवनातील अनेक प्रसंगाचा उलगडा सहज कथेतून व्हावा अशी एखादी अशी एखादा ग्रंथ निवडला जातो. त्यानंतर सायंकाळी हरिपाठ होतो. हरिपाठ म्हणजे सगळ्या वेदाचं, उपनिषदाचं तत्वज्ञान ज्याच्यामध्ये साध्या शब्दामध्ये भरलेलं आहे. अत्यंत साध्या माणसाने सुद्धा हा हरिपाठ म्हणावा आणि जीवनाचं सत्य समजून घ्यावा असा हरिपाठ हा नित्यानं चांगल्या सुमधुर आवाजात होतो. आणि रात्री हरिकीर्तन होते. या कीर्तनामध्ये नाद ब्रह्म आहे. या कीर्तनामध्ये सगळ्या प्रकारची सर्वन भक्ती आहे. आपल्या वाचनं, आपल्या हातानं, आपल्या मनानं हा व्यक्ती पूर्ण तन्मय व्हावा आणि देहासहित मनानं तो या याच्यामध्ये या या कार्यक्रमामध्ये सह सहभागी व्हावा म्हणून त्याच्याकडनं हे कार्य करून घेतल्या जाते. संतांचे एवढे मोठे उपकार आहेत की त्यांनी ह्या पद्धतीनं आपल्यासमोर हा संप्रदाय मांडला. सात दिवसीय हा कार्यक्रमाला आम्हाला बारा वर्ष झाले. आमच्या गल्लीमध्ये हरिभक्तपरायण पंढरीनाथ महाराज बुरकुटे आहेत, हे आमचं भाग्य आहे. अतिशय श्रम घेऊन ते हा कार्यक्रम हिरिरीनं पुढे चालवतात आणि सगळ्या गलींचं त्याच्यामध्ये सहकार्य आहे. नांदेडवासियांना आमच्या या छोट्याशा गल्लीकडून शिकण्यासारखं बरंच काही आहे. इथे हे माऊली हॉस्पिटल आहे आणि आम्ही या माऊलींना ह्या सगळ्यांना शोभेल असं सगळ्या प्रकारचं या गल्लीमध्ये राहणीमान एकोप्यानं आम्ही राहतो.
मला वाटते की हा कार्यक्रम सतत चालेल आणि नवीन पिढीला सुद्धा याच्यातून त्यांच्या नवीन प्रश्नाचे उत्तर मिळतील, याचे एक डॉक्टर या नात्यानं मला सुद्धा खात्री आहे.